चार प्रकारचे वैष्णव शास्त्रामध्ये सांगितलेले. किती प्रकारचे वैष्णव आहे? चार. अधम, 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 मध्यम आणि चौथा उत्तम. चारही वैष्णव मी तुमच्या समोर ठेवणार आहे. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. पहिला जो वैष्णव आहे तो अधम आहे, दुसरा आहे तो अधम अधम आहे, तिसरा आहे तो मध्यम आहे, चौथा आहे तो उत्तम आहे. चारही वैष्णवाचं वर्णन करत असताना पहिला जो वैष्णव आहे तो अधम आहे. अधम म्हणजे जो कधीच देवाचं चिंतन करत नाही म्हणून त्याला अधम म्हणलेलं. काय म्हणलेलं आहे? अधम. अधम या शब्दाला दुसरा अर्थ आहे नास्तिक. आज एवढं गोड नियोजन तुम्ही सर्व पंचक्रोशी मिळून केलंय, लक्ष देऊन ऐका बरं. सर्व पंचक्रोशीतील लोकांचं या सप्ताहासाठी योगदान आहे. एवढं सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं, एवढं गोड गायक आहे, एवढे सुंदर वादक आहे, महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार आहे, जेवण्याची व्यवस्था आहे, माईक सिस्टीम एवढी चांगली आहे, तरी सुद्धा काही लोक इकडे येऊन पाहत नाही. त्यांना अधमच म्हणायचं. काय म्हणायचं? अधम म्हणायचं. त्याला नास्तिक म्हणायचं. नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना भागवतकार वर्णन करतात किती गोड आहे पहा. यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मीमय विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाही एक, जो धर्माला मानत नाही दोन, जो शास्त्राला मानत नाही, जो गायीला मानत नाही, त्याला नास्तिक म्हणतात. म्हणून एवढं सुंदर नियोजन करून सुद्धा काही लोक इकडे येऊन पाहत नाही, त्याला अधम म्हणतात. काय म्हणतात त्याला? अधम. दुसरा आहे तो आदम आदम आहे. काही लोक नका का सात दिवस येणं पण काल्याच्या दिवशी जेवायला का होईना. मग आता जे येतच नाही त्याच्यापेक्षा हा बरा आहे बाबा. नाही सात दिवस आले कमीत कमी आम्हा प्रसाद घ्यायला तर आला. म्हणजे जे येत नाही त्याच्यापेक्षा हा कसा आहे, कसा आहे, बरा आहे थोडा. एक वेळचा प्रसंग आहे, अकबर बादशाने बिरबलाला प्रश्न केला, बिरबल जी मालक, कितवी शिकलाय रे तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राजेसाहेब, something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकलेले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा जास्त शिकलेला आहे. नाही जरी कळलं तरी माना हलवा, आपल्याला पुढे चालायचंय. दुसरा वैष्णव आहे आदम आदम. कोणता आहे? आदम आदम. तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम आहे. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात तो स्वतः तर देवाचं चिंतन करतो, पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्या संन्यासी महाराजांच्या आश्रमाजवळ एक जिल्हा परिषदची शाळा होती. दुपारची शाळा सुटली की मुलं आश्रमामध्ये गेल्यानंतर ते साधू महाराज त्या पोरांना सांगायचे, ए पोरांनो, ए मुलांनो इकडे या. आणि ते मुलं त्या बाबाकडे गेले की ते संन्यासी महाराज होते, काय करायचे, पोरांना खडी साखर द्यायचे, चॉकलेट द्यायचे, दहा पैसे द्यायचे, वीस पैसे द्यायचे, आणि पोरांना सांगायचे, ए पोरांना ऐका ना, मला राम राम म्हणून चिडवा. काय म्हणायचे? राम राम म्हणून चिडवा. पोरांना चॉकलेट खायला भेटायचे, गोळ्या खायला भेटायचे, पैसे भेटायचे. शाळा सुटली की पोरं आश्रमात जायचे, त्या साधूकडे पाहून म्हणायचे, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे, ए राम.
आता मुलं पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागे पळायचे, कारण ते मुलं राम म्हणून साधूला काय करत होते, चिडवत होते. पण मुलं पडाय पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागे पळत असताना साधू महाराजांच्या डोळ्यामधून आनंद अश्रू यायचे. तो साधू विचार करायचा, जरी हे मुलं मला चिडवत असेल, जरी हे मुलं मला त्रास देत असेल, तरी पण मी यांच्या मुखातून काय करतोय, भगवंताचं चिंतन करतोय. काय करतोय? मध्यम वैष्णवाचं वर्णन कर. हे जरी नाही कळलं तर तुकोबरायचं प्रमाण पहा किती गोड आहे. सेवितो हारस वाटितो अनेका,
सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका, घ्या रे होऊन घ्या रे होऊन रानभरी, विटेवरी ज्यांची पाऊले समान, विटेवरी ज्यांची पाऊले समान.
सेवितो हारस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी. ते साधू संत सांगतात की बाबानो, मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना स्वतः शास्त्रकार सांगतात ते स्वतः तर देवाचं चिंतन करतात, पण त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतात. तीन वैष्णव मी तुमच्या समोर ठेवले, अधम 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 आणि तिसरा मध्यम. कोणते कोणते? उपकार आहे देवाच्या आमच्यावर की देवान तुम्हाला एवढं विसर बळो ठेवलं महाराज, नाही तर महाराज लोकांना कीर्तन करायचे कामच नसते पडले पाहिजे. खरं सांगतो तुम्हाला, पहिला वैष्णव आहे अधम.
दुसरा आहे अधम अधम, तिसरा आणि मध्यम. चौथ्या वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकारांनी खूप गोड वर्णन केले. उत्तम वैष्णवाच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं चिंतन नाही करत हो, उत्तम वैष्णवाच्या सहवासामध्ये येणाऱ्या निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं चिंतन करतात. नाथ बाबा रामायणामध्ये एक ओवी खर्च करतात, खूप गोड ओवी, लक्ष देऊन ऐका. निमिषार्थ तुटील वक्षण, जेन सोडी ती हरिचरण, ते वैष्णवा माझी अग्रगण्य, राया ते जान उत्तम भक्त. हनुमंतराय सीता शोधण्यासाठी निघाले. प्रभू रामचंद्रासमोर प्रश्न केला, प्रभूजी मी आई साहेबाला शोधण्यासाठी लंकेत चाललो, पण मी असं ऐकलं की रावणाला ऐंशी हजार बायका आहे, अनेक राक्षसांना अनेक पत्न्या, मी माझ्या आई साहेबाला कसं ओळखायचं? प्रभू रामचंद्राने सांगितलं, हनुमंता तुझी सीताई साहेब ज्या वाटिकेमध्ये असेल ना रे दादा, तिथले सर्व पशु पक्षी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे हनुमंता, तुझी सीताई साहेब ज्या वाटिकेमध्ये असेल तिथले पशु पक्षी देवाचं चिंतन करत असेल, तिथले राक्षस देवाचं चिंतन करत असेल, तिथले झाडाच्या पालव्या सुद्धा राम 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 म्हणत असेल. याच्या पुढे जाऊन सांगू हनुमंता, तुझ्या सीताई साहेबाकडे येणारी हवा सुद्धा प्रभू रामचंद्राचा ध्वनी घेऊन येत असेल. किती गोड प्रमाण तुकोबरायचे पहा. राम जानकी जीवन योगियाचे निज ध्यान, राम राजीव लोचन ओ तुका चरण वंदित से.
राम जानकी जीवन
तुका चरण राम जानकी जीवन, राम जानकी जीवन,
राम जानकी जीवन, राम जानकी जीवन,
योगियाचे निज ध्यान, योगियाचे निज ध्यान,
योगियाचे निज ध्यान, योगियाचे निज ध्यान,
राम राजीव लोचन, राम राजीव लोचन,
राम राजीव लोचन, राम राजीव लोचन,
तुका चरण वंदित से,
चरण वंदित से,
चरण वंदित से.
चरण वंदित
चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धारिले मुक्त केले राक्षसा.
राम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धारिले
राम जानकी जीवन योगी याचे निज ध्यान, राम राजीव लोचन तुका चरण वंदित असे. नाम उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, बाबा त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या सजीव गोष्टी देवाचं चिंतन करतात, नवल नाहीये. निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं चिंतन करतात. मंगळवेड्याची भिंत कोसळली आहे, जगाच्या मालकाने नामदेवरायाला आवाज दिलाय, नामा ए नामा. धावत पळत माझ्या नामदेवराय पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगा काय झालं ओरडण्यासाठी? काही नाही रे नामा, मंगळवेड्याची भिंत कोसळली आणि माझा चोखोबराय मरण पावला, जा त्याची अस्थी घेऊन ये. जगाच्या मालकाच्या डोळ्याला, नामदेवरायाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि जगाच्या मालकाला नामदेवराय सांगू लागले, पांडुरंगा अहो हजारो लोक मेले त्या भीतीखाली दडून, मी चोखोबरायची अस्थी कशी ओळखायची? पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि पांडुरंग परमात्माने नामदेवरायाला सांगितलं, नामा अस्थी उचल आणि कानाला लाव, ज्या अस्थिमधून श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी येईल ना रे, ती माझ्या चोखोबरायची अस्थी आहे. लक्ष देऊन कीर्तन ऐका बरं दादा माझं. मेल्यानंतर ज्या लोकांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत असेल त्या लोकांनी जिवंतपणे किती भजन केलं हे फक्त तुम्ही कीर्तनात ऐका, प्रॅक्टिकली करून पाहू. आपल्यातलं जर एखादं मेलन महाराज, तसं मरणार नाही कोणी कीर्तन होत तर, पण समजा मेलं, आपल्यातलं जर एखादं मेलन त्याचा हाडूक उचलन कानाला लावलं, त्या हाडातून शांताबाई आवाज येण्याची दाट शक्यता आहे. काही काही हाडातून झिंग झिंग झिंगाट आवाज येऊ शकतो महाराज. काही काही ना काही काही हाडांनी तर एवढी देशी पेलेली आहे की हाडातून सुद्धा देशीचा वास येऊ शकतो. काय बावळे लोक आहे महाराज आपले. मला काही काही गोष्टी चुकीच्या वाटतात. दोन चार दिवसापूर्वी एका दशक्रिया विधीला जाण्याचा योगाला तसं जात नाही मी, पण आता गावातलंच होतं, म्हणलं चला, घरी होतो, कीर्तन नव्हतं, दशक्रिया विधीला गेलो, ते मेलं दारू पिऊनच होतं आणि दारू पिऊन मेलं आणि ती जागा सारून वगैरे घेतली, तिथं फुलं टाकले आणि त्यांच्या घरच्यांनी सिलबँड एक दिशीची बाटल ठेवली. मी त्याला म्हणलं का रे हे कस काय? नाही म्हणे महाराज त्याचा जीव गुतला होता. अरे बावळ्या, ते दारूनच मेला ना. जो बिड्या पितो त्याला बिड्या, जे सिगरेट पितोय त्याला सिगरेट, जे तंबाखू खातोय त्याला लगे गाय छापची पुडी चुना. अरे काय बावळ, ही अंधश्रद्धा आहे महाराज, हे चुकीचं आहे. मी खरं सांगू का तुम्हाला, काही गोष्टी ज्या लावलेल्या आहे ना की बा एखादा मेला आणि त्याची अस्थी घेऊन पैठणला जा रे, अख्खी गोदावरी खराब केली महाराज या बावळ्याच्या हाडायनं. आता ज्याने जीवनभर दारू पिली त्याच्या हाडं तुम्ही काशीला घेऊन गेले तर फायदा काय? काहीच नाही ना. असं एखादं बावळं मेलं की नालीत टाका, नाही तर झाडाच्या मुळाशी द्या. ही चुकीची पद्धत आहे. हे वाटतंय तुम्हाला अजिबात नाहीये. एखादा संत महात्मा मेला, एखादा देशभक्त मेला, एखादा क्रांतिकारी माणूस मेला, त्याचं सुख त्याचं दुःख वाटलं पाहिजे. आता ज्यांना गावात <laughs> कोणाला सुख दिलं नाही, नुसता आडवाच राहिला जीवनभर. आणि असं एखादं बावळं मेलं आणि त्याच्या हाडं घेऊन कुठे गेला कन्याकुमारीला, जाणार आहे नरकात. <laughs> गे मेलेला तर नरकातच असतो. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, कधीतरी थोडंफार प्रॅक्टिकली जगायला शिका महाराज. उत्तम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, अरे जगद्गुरु तुकोबरायचे सजीव पाय ज्या जमिनीला लागत होती, ती जमीन विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. जनाबाईच्या सजीव हात ज्या निर्जीव गौऱ्याला लागत होत्या त्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. आपण एवढे आभागी लोक आहोत महाराज की आपल्या आमच्या कीर्तनात तुमचे तोंड सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. काही प्रमाण पाहिले ना, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे. नामदेवराय कीर्तन करायचे त्यावेळेस जगाचा मालक नाचत होता, नुसता नाचत नव्हता, एवढ्या जोऱ्यानं नाचत होता की नाचता नाचता देवाचा गळा
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. हे नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. हो सावध होई देवा ऐसे बोले कबीरा. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. पांडुरंग पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेवराय कीर्तन करायचे त्यावेळेस जगाचा मालक नाचत होता, नुसता नाचत नव्हता, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. एवढा जोऱ्या नाचत होता की नाचता नाचता देवाचा पितांबर कधी पडायचा कळत नव्हता. सावध होई देवा ऐसे बोले कबीर. कबीर महाराज सांगायचे, ओ देवा ओ, ओ अहो धोतर सुटलं जरा लाजा की, पितांबर सुटलाय ना. महाराज नामदेवराय कीर्तन करायचे, देव नाचत होते. आमचं नशीब एवढं खराब आहे, आम्ही काल्याच्या कीर्तनात लोक झोपतात महाराज. रात्रीचं द्या सोडून, काल्याच्या कीर्तनात. काल परवा दिवशी एका ठिकाणी माझं कीर्तन होतं, एक माय माऊली माझ्या समोर कीर्तनाला येऊन बसली होती, वाघ साहेब. आता कीर्तन संपल्यानंतर आपल्या तिकडे एक जुन्या म्हाताऱ्याची काय सवय, गालावर हात फिरवतात, फिरवतात ना अजून सुद्धा आहे, कोंबाळणं म्हणतात त्याला, काय म्हणतात. आता ती म्हातारी माझ्याकडे आली, सत्तर ऐंशी वर्षाची होती, वाकायला लागली. म्हणलं आई दर्शन नको घेऊ, तू माझ्या आजीसारखी आहे. मग तिने माझ्या गालावून हात फिरवला, मला म्हणे पुरुषोप किती गोड कीर्तन करतोस माय, मला खूप बरं वाटलं. मी त्या आजीजवळच बसलो आणि मग आजीला म्हणलं, का गं आजी तुला काय आवडतं का माझ्या कीर्तनातलं? ती म्हणे दादा मला कशाचं कीर्तन कळतं रे, मी येडी बाई आहे, पण मला एवढं कळतं की तू चांगलं कीर्तन करतो.
मग तर माझी उत्सुकता अजून वाढली ना, कारण एवढं वर्णन तर माझ्या मायनं बी नाही केलं अजून. मग बरोबर आहे का? ही एकदम गावरान भाषा झाली बरं आमची. एवढं वर्णन तर म्हणलं आपल्या आईनं सुद्धा आपलं नाही केलं. मी परत म्हणलं आजी नेमकं तुला काय आवडलं, एखादी चाल आवडली का गायन आवडलं का आईचं गीत आवडलं, काय आवडलं? अरे भाऊ येडी सांगितलं ना मी तुला, मला काय कळतं, मी काय शाळेत गेलेली का मला का क ख ग वगैरे कळतं बाळा, फक्त मला एवढं कळतं की तुझ्यासारखा कीर्तनकार महाराष्ट्रात दुसरा कोणीच नाहीये. मग तर अजून श्रद्धा वाढली माझी, नेमकं म्हातारीला काय आवडलं असेल. परत दोन तीन वेळेस विचारल्यानंतर मला हळूच म्हणे, महाराज कीर्तनाचं काय सुंदर कीर्तन करतोस रे तू, तुझ्यासारखा कीर्तनकार महाराष्ट्रात होणं शक्यच नाही. म्हणलं पण म्हातारी नेमकं काय आवडलं ते तर सांग, नुसतं आवडलं आवडलंच म्हणती, आणि काय आवडायचं रे म्हणे बाळा मला, घरी तीन तीन गोळ्या घेऊन झोप येत नाही म्हणे मला. काय म्हणली ती? घरी तीन तीन गोळ्या घेऊन झोप येत नाही, तू नुसतं रूप पाहता लोचनी म्हणलं तरी मी घोरायला लागले, काय ताकद आहे म्हणे तुझ्यात. नामदेव कीर्तन करी. ठीक आहे महाराज.